घनसावंगी तालुक्यातील बोडख्याची शेतकरी पित्याची मुलगी होणार राजपत्रित अधिकारी. घनसावंगी तालुक्यातील बोडखा येथील राधा लक्ष्मण ढेरे या शेतकरी कुटुंबातील कन्येने राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023ची सर्वसाधारण गुणवत्ता यादीत 15व्या रँकमध्ये उत्तीर्ण झाली आहे. घनसावंगी तालुक्यात मुलीमध्ये राजपत्रित अधिकारी होण्याचा बहुमान मिळवल्याने तालुक्यात सर्वत्र कौतुक करण्यात येऊन शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 2023 साली गट अ आणि गट ब दर्जाच्या 303 पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. त्याची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. उत्तीर्ण सर्व उमेदवारांना लवकरच रँकनुसार पदांचे पसंतीक्रम ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध होणार असल्याने आपल्याला कोणत्या राजपत्रित अधिकारी पदावर काम करण्याची संधी मिळणार याची उत्सुकता राधा लक्ष्मण ढेरे यांना लागली आहे. राधा ढेरे यांची 3 महिन्यांपूर्वी धुळे जिल्ह्यातील उंभट या गावी तलाठी पदावर निवड झाली होती. मात्र आता गुरुवारी जाहीर झालेल्या MPSC परीक्षेतही त्यांनी बाजी मारली आहे. राधा हिचे 10वीपर्यंतचे शिक्षण अंबड तालुक्यातील घुंगर्डे हादगाव या ठिकाणी झाले, तर 12वीपर्यंतचे शिक्षण अंबड येथे झाले. नंतर पदवीपर्यंतचे शिक्षण छत्रपती संभाजीनगर येथे झाले. मात्र आता शिक्षणासाठी जास्तीचा खर्च होऊ लागल्याने MPSC परीक्षेची तयारी करण्याचे ठरवले आणि 2021, 22 आणि 23 असे 3 वेळा प्रयत्न केल्यानंतर उत्तीर्ण होऊन सिलेक्शन झाल्याचे राधा ढेरे यांनी सांगितले. घनसावंगी तालुक्यातील बोडखा गावातील राधाला 4 बहिणी आणि एक भाऊ आहे. अत्यंत गरीब आणि हलाखीच्या परिस्थितीशी संघर्ष करून राधा यांनी हे यश मिळवल्याचे सांगितले. वडील शेतकरी असल्याने 3 एकर जमिनीवरच घरगाडा चालवावा लागत असल्याने पदवीनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नायगव्हाण येथे पोस्ट ऑफिसमध्ये जॉब केला आणि तो सोडून तलाठी परीक्षा दिली. तसेच स्वतःची लहान बहीण स्वाती हिला देखील सोबतीला घेऊन नोकरी करून MPSCची तयारी केली. 2021 ते 23 3 वेळा दोन्ही बहिणीने सोबत परीक्षा दिल्या. मात्र राधाला यावेळी यश मिळाले आणि स्वाती थोड्या फरकाने मागे राहिली. राधा लक्ष्मण ढेरे हिला स्वातीसह भाग्यश्री BA third year, Jayashree 12वी आणि संस्कृती 8वीमध्ये शिकते. या सर्व 5 बहिणी आहेत आणि सार्थक हा सर्वात लहान बंधू आहे जो चौथीमध्ये शिकतो. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.